नाशिक जिल्ह्यातील भगूर शहरातील समतावाडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने आंबेडकर जयंतीनिमित्त महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आनंद प्रल्हाद शिंदे यांचा शनिवार तीन मे दोन हजार पंचवीस रोजी भव्य भीमगीते आणि शिवगीतांचा जल्लोषात कार्यक्रम भगूर पोलीस चौकीच्या पाठीमागे सायंकाळी सहा वाजता सुरू होणार आहे. तरी शहर परिसरातील सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी भीम शिवगीते ऐकण्याचा आनंद लुटावा असं आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सेवानिवृत्त पोलीस अधिकारी बाळासाहेब निवृत्ती भवार यांनी केलं आहे. दरम्यान या भीम शिवगीतांच्या कार्यक्रमासाठी गायक आनंद प्रल्हाद शिंदे यांना ठरवून देण्याचे विशेष काम मोलाचे सहकार्य ठाणे पोलीस सहाय्यक आयुक्त आयुक्त शेखर रामदास बागडे यांनी केले आणि ए सी पी शेखर बागडे भगूर शहरातील रहिवासी असून सर्व जाती धर्माच्या महापुरुषांच्या उत्सव, सामाजिक कार्यक्रम व विकास कामांना सामाजिक आर्थिक मदत करून विशेष सहकार्य करतात असा त्यांचा नावलौकिक आहे. सदर कार्यक्रमाचं आयोजित नियोजन आणि परिश्रम भगूर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक समितीचे अध्यक्ष बाळासाहेब निवृत्ती भवार, उपाध्यक्ष इंद्रपाल रुपवते, दीपक चंद्र मोरे, खजिनदार रोहिदास जाधव, उपखजिनदार सिद्धार्थ पगारे, सेक्रेटरी देवीदास चव्हाण, उपसेक्रेटरी अशोक तेलोरे, संघटक विनोद जाधव, सल्लागार राजेंद्र दगडू जाधव, विजय साळवे, मनोहर पगारे, भगवान आढाव पदाधिकारी घेत आहेत. तरी भीम शिवगीतांच्या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन दैनिक लोकमतचे पत्रकार विलास डी भालेराव, नायब तहसीलदार कैलास आर्णिकम, माजी नगरसेवक सचिन पी गांगुर्डे, ज्येष्ठ घाटकोपरचे भीमसैनिक शैलेश एस चंद्रमोरे, किशोर एन भवार, संजय कचरू साळवे, पंडित पगारे, श्रावण निकम, सागर चंद्रमोरे, महे महेंद्र मामू पगारे, संदीप चंद्रमोरे, master Kamble tailor, advocate Dhammapal D Rupwate, Manoj Gade यांनी केलंय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.